मागणी आहे.
आज बीड शहर बचाव मंचाच्या वतीने व सगळ्या बीड शहरातल्या जनतेच्या वतीने आम्ही एकच मागणी करतो की बीड जिल्हा स्टेडियमवर क्रिकेट आणि फुटबॉल या दोन्ही खेळाडूंसाठी मैदान निर्मिती करण्यात यावी, पूर्ववत त्यांना मैदान हक्काचं देण्यात यावं. याबद्दल फार लिगली अभ्यास केलेले आमचे त्या लेआउटविषयी अभ्यास केलेले एक तज्ज्ञ आमचे ॲडव्होकेट नितीन वाघमारे या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहेत. पुढची ते माहिती देत आहेत.
विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये आहेत. उद्या बीडचे पालकमंत्री या ठिकाणी येत आहेत. काय मागणी आणि काय आंदोलन आहे, काय सांगाल?
महत्त्वाची गोष्ट अशी आहे, बीड शहर बचाव मंचाच्या माध्यमातून लिगल ॲडवायझर या नात्यानं मला या ठिकाणी असं सांगायचं आहे, स्टेडियमची जी निर्मिती केलेली आहे ती जनरल स्पोर्ट्ससाठी निर्मिती केलेली आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यात अगोदर फुटबॉलचं मैदान तयार करण्यात आलेलं होतं, त्यानंतर क्रिकेटचे सामने होत होते आणि आता हे दोन्ही खेळ तिथून हद्दपार केल्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टेडियमच्या ज्या फॉर्मेशनचं जे ऑब्जेक्ट आहे कायदेशीर त्यालाच धक्का बसला आहे. हा व्हायोलेशन आहे, खरं तर नियमांचं व्हायोलेशन आहे आणि ते खेळ इतरत्र कुठंतरी ट्रान्सफर करण्याच्या हालचाली आहेत आणि जे पर्यायी ग्राउंड त्यांनी सांगितले ते त्या खेळासाठी कुठल्याही प्रकारे अनुकूल नाहीत, कारण लहान लहान मुलं त्या ठिकाणी जाणार आहेत, त्या मुली आहेत, मुलं आहेत, त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो, त्या ठिकाणी इनसेक्युअर्ड आहे सगळं काही आणि कुठल्याही पद्धतीनं ते जे दोन ऑप्शन सांगितलेले आहेत स्लम एरियात आहेत, शहराच्या बाहेर आहेत, लहान लहान मुलं, लहान लहान मुली जे देशाचं भवितव्य आहेत त्यांचं भवितव्यच तुम्ही खतम करायला निघालात. आमचं म्हणणं असं आहे की स्टेडियमचं जे लीगल ऑब्जेक्ट आहे ते कायम ठेवून हे दोन्हीही खेळ या ठिकाणी ठेवण्यात यावेत. आम्हाला त्या ट्रॅकशी बी आम्हाला काही हे नाही आणि त्या ठिकाणी जे काही इतर तुम्ही डेव्हलपमेंट करता त्याच्याशी आम्हाला काही म्हणणं नाही. त्यासोबत त्याचं जे लीगल ऑब्जेक्ट आहे ते राखणंसुद्धा खूप आवश्यक आहे आणि त्यातून हे दोन खेळ हद्दपार होऊ नयेत. त्याच ठिकाणी या दोन्ही खेळासाठी अगोदर जशी व्यवस्था होती तशी व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा आंदोलनाचं माध्यम तर झालेलंच आहे, लीगल ॲक्शनसुद्धा त्यांच्या विरुद्ध घेण्यात येईल.